नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय नुकताच जारी करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाचा दिनांक तुम्ही बघू शकता इथं दोन नऊ दोन हजार पंचवीस, दोन तारखेचा हा जी आर आहे. सर्व जिल्हा परिषदा, सर्व शिक्षणाधिकारी यांच्यासाठी हा जी आर जारी करण्यात आलेला आहे. आणि या जी आरचा विषय काय आहे बघू शकता तुम्ही इथं. विषय आहे संपूर्ण म्हणजे राज्यातील सर्व प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते बारावीच्या ज्या सगळ्या शाळा आहेत, माध्यमिक असो किंवा प्राथमिक असो, या सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी शाळा स्तरावर किंवा वर्गस्तरावर विद्यार्थी समूह STUDENT CLUB स्थापन करायचा आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयानुसार आता आपल्या सर्व शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थ्यांचे वर्गस्तरावर करा किंवा शाळा स्तरावर करा, तुम्हाला विद्यार्थ्यांचे समूह स्थापन करायचे आहेत, STUDENT CLUB स्थापन करायचे आहेत. मित्रां मित्रांनो इको क्लब आणि स्टुडंट्स क्लब याचा संबंध नाही आहे, हे वेगवेगळे आहेत. कसं आहे ते पुढं तुम्हाला कळेल. आणि हे आपल्याला स्थापन करायचं आहे असा हा शासन निर्णय आहे, नुकताच जारी करण्यात आलेला आहे. आता हे कशासाठी, तर पहिली ते बारावीतील विद्यार्थी जे आहेत त्यांना अध्ययनास व सर्वंकष विकासात त्यांना ते पूरक ठरणार आहेत. हे जे ग्रुप आहेत ते विद्यार्थी समूह आहेत ते. आणि आणखीन काय त्याचा फायदा आहे तर कृतिशीलतेला, अंगभूत कौशल्याला, कल्पकतेला, सृजनशीलतेला, ऊर्जेला, चिकित्सक वृत्तीला आणि अनुकरणशीलतेला वाव देण्यासाठी विविध समूह स्थापन करून त्यांचे सुयोग्य कार्यान्वयन करणे आवश्यक आहे, असं या जी आरमध्ये सांगितलेलं आहे. एन ई पी दोन हजार वीस आणि राष्ट्रीय राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस, मग पी जी I indicator असेल, स्क्वॉप असेल, यामधील निर्देशकांचा यामध्ये समावेश आहे. या सर्व बाबींच्या माध्यमातून हे विद्यार्थी समूह आपल्याला स्थापन करायचे आहेत. मित्रांनो, हे विद्यार्थी समूह कोणते असावेत तर एकूण चौतीस विद्यार्थी समूहांची ही यादी आपल्याला या जी आरमध्ये दिलेली आहे. आता हे सगळे मी वाचत नाही, तुम्ही वाचा. हा जी आर आहे, याची लिंक मी खाली तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्याचबरोबर याची हा जी आर जसाच्या तसा मी माझ्या टीचर सपोर्ट या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा टाकणार आहे. या व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर मित्रांनो, हे बघू शकता विद्यार्थी समूहाचे नाव. पहिला आहे मराठी विषय समूह, दुसरा आहे इंग्रजी विषय समूह. म्हणजे विषयानुसार सुद्धा तुम्हाला विद्यार्थ्यांचे ग्रुप करायचे आहेत. आपल्याकडे एक संकल्पना होती बघा, विषय मित्र वगैरे, की एकाच विषयामध्ये जे चांगले कौशल्य मिळवणारे विद्यार्थी आहेत, समजा मराठीत काही चांगले करणारे विद्यार्थी आहेत, त्यांचा एक तुम्ही समूह करू शकता. इंग्रजी विषयात चांगलं काम करणारे विद्यार्थी आहेत त्यांचा एक समूह करू शकता. हिंदी विषयामध्ये प्रगत असणारे विद्यार्थी त्यांचा एक समूह करू शकता. असा प्रत्येक विषयाचा एक समूह तर होणारच आहे. त्याचबरोबर क्रीडा समूह असेल, छंद समूह असेल, विद्यार्थी संघटना समूह असेल, चालू घडामोडी समूह असेल, त्यानंतर सामान्य ज्ञान समूह असेल, स्वच्छता आरोग्य व परिसर समूह असेल, पर्यावरण संवर्धन समूह असेल, स्पर्धा परीक्षा प्रोत्साहन समूह असेल, समता सहकार्य असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे फक्त विषयाचेच नाही, माजी विद्यार्थी समूह सुद्धा आहे बघा. त्याचबरोबर वाचन समृद्धी समूह असेल, तुम्ही त्या त्या विषयानुसार ते समूह करू शकता. आणि हे समूह तुम्ही वर्गस्तरावर करा किंवा शाळा स्तरावर करा. समजा एखाद्या शाळेचा पटच अतिशय कमी आहे, वीस आहे किंवा पन्नासच्या आत आहे, तर समजा त्या शाळेने ठरवलं की सगळ्या, समजा त्यांची शाळा इयत्ता पहिली ते चौथी असेल तर पहिली ते चौथीचे सगळे पट एकत्र करून त्यांना जर त्यांचे समूह करायचे असतील तर ते तसे सुद्धा समूह तुम्ही करू शकता. त्याला शाळा स्तर आपण म्हणू शकता. आणि समजा काही शाळा खूप मोठ्या असतात, दोनशे तीनशे पटाच्या पुढच्या शाळा असतात, त्यांच्या एकेका वर्गातच विद्यार्थी तीस चाळीस पन्नास विद्यार्थी असतात, त्या ठिकाणी मात्र वर्ग शिक्षकांनी त्या त्या वर्गाचे वर्गस्तरावर विद्यार्थी समूह करायला हरकत नाही. म्हणजे एकाच वर्गामध्ये भाषेचा समूह वेगळा असेल, स्वच्छतेचा समूह वेगळा असेल, चित्रकलेचा समूह वेगळा असेल. आता मी वेगळं काहीतरी बोलेन, यामध्ये तो असेल तोच करायचा आहे तुम्ही. प्रगतशील विद्यार्थी समूह असेल, पाककला व परसबाग समूह असेल, असे समूह तुम्ही वर्गस्तरावर सुद्धा करू शकता. आता आणखीन काही मार्गदर्शन आपल्याला बघा खाली दिलेलं आहे. ह्या विद्यार्थी समूहाचं काम कसं चालेल किंवा या विद्यार्थी समूहामध्ये काय काय गोष्टी करता येतील, तर त्यासाठी आपल्याला एक मार्गदर्शन त्यांनी दिलेलं आहे, मार्गदर्शक पुस्तिका दिलेली आहे. तर मित्रांनो, या विद्यार्थी समूह कार्यान्वित करण्यासाठी किंवा त्याचं काम चालू कामकाज करण्यासाठी एक विद्यार्थी समूह मार्गदर्शिका सुद्धा शासनाने विकसित केलेली आहे आणि तिच्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित अंतर्भूत करण्यात आलेल्या आहेत. आता ही मार्गदर्शिका सुद्धा मी इथं ओपन केली आहे, ही बघू शकता, ही मार्गदर्शिका आहे, जवळजवळ तीनशे चोवीस पानांची ही मार्गदर्शिका आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथं फोटोमध्ये सुद्धा वेगवेगळ्या विषयाचे विद्यार्थी समूह दिसत आहे. इथे चित्रकलेचा, इथं प्रयोगांचा म्हणजे विज्ञान विषयी आधारित असा समूह आहे, इथं संगीत क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थी समूह आहे, अशा पद्धतीनं. तर हे ही जी मार्गदर्शिका आहे याची सुद्धा लिंक खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्याचबरोबर माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा देणार आहे. तर बघू शकता ही जी मार्गदर्शिका आहे यामध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं विद्यार्थी समूहाचं कामकाज कसं चालेल याबाबत माहिती दिलेली आहे. म्हणजे थोडक्यात ही एक पुस्तिकाच आहे, ही सुद्धा विकसित केलेली आहे एस सी ई आर टीनं. इथं बघा ब अनुक्रमणिकेमध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाच्या समूहाचा एक धडाच तो त्यांनी दिलेला आहे. समजा मराठी विषय समूह सहा पानावर आहे, तर मराठी विषय समूहाच्या बाबतीत आपण सहा पानावर जाऊन थोडीशी माहिती घेऊया. बघा इथं त्याच्या उद्देशसुद्धा दिलेले आहेत, आवश्यकता, कौशल्य विकास होईल, सुप्त गुणांना वाव देता येईल, शिकण्याची प्रक्रिया आनंददायी होईल, नेतृत्व करण्याची संधी मिळेल, अशा पद्धतीचे त्याचे काही हे आहेत आणि अंमलबजावणी करताना कोणती उद्दिष्ट घ्यायची आहेत, मूलभूत उद्दिष्ट, विशिष्ट उद्दिष्ट, सर्वेक्षण, चर्चासत्र अशा पद्धतीने शिक्षकांचा सहभाग काय असेल या विद्यार्थी समूहामध्ये बघा. तर शिक्षक हे मार्गदर्शक असणार आहेत. प्रत्येक विद्यार्थी समूहासाठी एक उत्साही व विषयाची आवड, अनुभव असलेला मार्गदर्शक शिक्षक नियुक्त करा. आता वर्ग शिक्षक हे त्या त्या प्रत्येक समूहाचे मार्गदर्शक असतीलच असं नाही, पण समजा एखाद्या तुमच्या शाळेतला चित्रकला विषयाचा शिक्षक आहे तर त्यानं शाळेतील सगळ्या चित्रकलाचा जो समूह आहे एकूण टूल पूर्ण किंवा प्रत्येक वर्गाचा चित्रकलेचा जो समूह आहे त्याला ते मार्गदर्शन करतील त्यांचं काम करण्यासाठी. विज्ञान शिक्षक असेल तर विज्ञान समूहाला मार्गदर्शन करतील. म्हणजे सुलभन त्यांनी करायचं आहे, फक्त त्यांनी त्यांच्या कामामध्ये मदत करायची आहे, त्यांना मार्गदर्शन वेळोवेळी करायचं आहे आणि विद्यार्थ्यांचं काम हे चालू ठेवायचं आहे. समूहाची रचना आणि कार्यपद्धती कसं असेल बघा. विद्यार्थी नेतृत्व, एक विद्यार्थी प्रत्येक समूहात विद्यार्थीच अध्यक्ष असेल, विद्यार्थीच सचिव असतील आणि इतर पद पदावर काम करणारे सुद्धा विद्यार्थी असतील. त्यांची तुम्ही रचना स्वतःच करायची आहे. एक जो मुख्य असेल तो, दुसरा वेगळा, अशा पद्धतीने त्यांचं ते कामकाज तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर लोकशाही पद्धत, नेतृत्व निवडताना इतर सगळ्या विद्यार्थ्यांची तुम्ही निवड घ्यायची आहे. त्या समूहाच्या नियमित बैठका झाल्या पाहिजेत हेही तुम्हाला त्याचं लक्षात घ्यायचं आहे. तर नियमित बैठका होत असताना बघा त्याचं काहीतरी नियोजन तुम्हालाच करावं लागणार आहे शिक्षकांना. ठीक आहे. आता पालकांना सुद्धा सहभागी करून घ्यायचं आहे. विद्यार्थी समूहाची पालकांना सुद्धा पालक सभेमध्ये, पालक मेळाव्यामध्ये माहिती द्यायची आहे. तुम त्यांचा पाल्य कोणकोणत्या समूहामध्ये सहभागी आहे हे स त्यांना जाणवून द्यायचं आहे. आणि प्रत्यक्ष पालकांचा सहभाग, समजा एखाद्या समूहाचं काहीतरी प्रदर्शन लावलं, एखाद्या समूहाचं काहीतरी तुम्ही कार्यक्रम ठेवलात तर त्यामध्ये पालकांना गेस्ट म्हणून तुम्हाला आमंत्रित करता येईल आणि पालकांना सुद्धा मुलांना प्रोत्साहन मिळण्याची शक्यता आहे. मूल्यांकन आणि सुधारणा, आता या समूहांचा नियमित आढावा शिक्षकांनी घ्यायचा आहे. त्या त्या समूहाचं नेमकं उद्दिष्ट साध्य होतंय का, त्या समूहाचं काम व्यवस्थित चालू आहे का, त्यांना काही अडचणी आहेत का, याचा नियमितपणे आढावा शिक्षकांनी घ्यायचा आहे. त्या ग्रुपचा एक किंवा त्या समूहाचा एक अभिप्राय बुकसुद्धा किंवा एक वहीसुद्धा ठेवायची आहे आणि विद्यार्थी, शिक्षक, पालकांकडून त्या समूहाचं काम कसं चालू आहे त्याचं अभिप्रायसुद्धा घेता येईल. त्या ग्रुपचं एखादं यश असेल तर त्याचा यशाचा कार्यक्रम चांगला घेऊन त्याचा ब बक्षीस वितरण किंवा त्यांचा सत्कार वगैरे करता येईल. आता समूहातील एकत्रित प्रयत्न विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा पाया असं याचं एक स्लोगन आहे. यामुळं विद्यार्थी जेव्हा समूहात काम करतील त्यावर त्यावर त्यांचा विकास आणि प्रगती खूप चांगल्या पद्धतीने होईल. ठीक आहे. आता मराठी विषय समूह, फक्त आपण हे सगळं वाचणार नाही तीनशे चोवीस पानं, थोडक्यात मी काही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, हे तुम्ही सगळं वाचायचं आहे. प्रत्येक समूहाची वैशिष्ट्य या ह्याच्यामध्ये दिलेले आहेत, ही आपल्याला समजून घेणं गरजेचे आहे, जेणेकरून त्यांचं आपल्याला संचलन करता येईल. बघा आता रचना कशी आहे बघा, एका ग्रुपची रचना फक्त मी दाखवतो इथं तुम्हाला. मराठी भाषा विषय समूह, त्यामध्ये मराठी भाषा विषय शिक्षक हे मार्गदर्शक असतील किंवा समूह प्रमुख असतील ते. त्यानंतर मराठी भाषेतील इतर मराठी भाषा शिक्षक हे एखादा सदस्य तुम्ही घेऊ शकता त्यामध्ये हिंदी इंग्रजीचा. त्यानंतर प्रत्येक इयत्तेतील विद्यार्थी विद्यार्थिनी संख्या कशी असेल बघा, स्तरनिहाय आहे, प्रत्येक इयत्तानिहाय तुकडीनिहाय विद्यार्थी एक ते दोन विद्यार्थी अशी संख्या त्यामध्ये असेल. हा तुमचा मराठी भाषा समूह झाला. आणि मराठी भाषा समूहाच्या विषयाशी संबंधित कार्य करण्यासाठी समाजातील इच्छुक तज्ज्ञ व्यक्ती, या समूहामध्ये फक्त विद्यार्थीच असतील असे नाही, भाष त्या विषयाचे शिक्षक असतील, एखादा सहशिक्षक असेल, विद्यार्थी असतील, तुम्हाला जितके विद्यार्थी घ्यायचे तेवढे विद्यार्थी, आणि एखादा सामाजिक समाजातील एखादा व्यक्तीसुद्धा तुम्ही त्या समूहात घेऊ शकता जो की त्या विषयाचा पारंगत आहे. समजा मराठी विषयाचे कोणतरी एखादे साहित्यिक असतील तुमच्या भागामध्ये, एखादा प्राध्यापक असेल तर त्यांना तुम्ही त्या समूहाचे सदस्य करू शकता. गणिताचं सुद्धा तसंच आहे, विज्ञानाचं तसंच आहे. समजा संगीत कलाशी संबंधित जर एखादा ग्रुप असेल, तुमचा समूह असेल, तर संगीत तज्ज्ञ एखादे तुम्ही त्यामध्ये बाहेरील व्यक्ती घेऊ शकता. तर अशा पद्धतीने प्रत्येक आपल्याला समूह करायचा आहे. आता जरासं परत एकदा मी जी आरवर येतो. आता या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितले की खाली लिंक डाउनलोडला देणार आहे. तर या वेबसाईटवर W W dot M A M A A dot A C dot in या संकेतस्थळावर सुद्धा या दोन्ही गोष्टी हे जी आर आणि विद्यार्थी समूह मार्गदर्शिका उपलब्ध आहे. आता हे जे ग्रुप प्रत्येक राज्यातील प्रत्येक प्राथमिक व माध्यमिक शाळेतील पहिली ते बारावीच्या वर्गांसाठी कधीपर्यंत करायचे आहेत बघा, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यान्वित करायचे आहेत. बघा आपल्याला हे ग्रुप करणं आवश्यक आहे. कधीपर्यंत, पंधरा सप्टेंबर, सॉरी मी मगाशी पंचवीस म्हटलं, पंधरा सप्टेंबरपर्यंत आपले ग्रुप सगळे झाले पाहिजेत, विद्यार्थी समूह रचना स्थापना झाली पाहिजे आणि कार्यान्वित झाले पाहिजे. आणि याचं सगळं नियोजन आणि संचलन आपल्या जिल्हा, त्यानंतर तालुका, आपले केंद्रप्रमुख, आपले विस्तार अधिकारी यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. बघा इथं खाली जबाबदारी दिलेली आहे, जिल्ह्याची जबाबदारी डाएटवर दिलेली आहे, ते त्यातील त्यातील एका अधिव्याख्यात्यांची जिल्हा नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर शिक्षणाधिकाऱ्यांना जिल्ह्यातील सर्व शाळांवर हे ग्रुप कार्यान्वित झालेत का, अंमलबजावणी होते का याचा आढावा घेण्याची जबाबदारी दिलेली आहे. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी तालुकास्तरीय नियोजन आणि संनियंत्रण करायचं आहे. विस्ताराधिकारी केंद्रप्रमुख यांनी आपल्या बीटाचं केंद्राचं नियोजन आणि संनियंत्रण करायचं आहे. मुख्याध्यापकांनी आपल्या शाळामध्ये सर्व विषयाचे सर्व हे विद्यार्थी समूह स्थापन झालेत का याची खात्री करून त्याचं कारवाई आणि वेळापत्रक ठरवायचं आहे. आणि वर्ग शिक्षकांनी आपल्या वर्गातील सगळे विद्यार्थी या ग्रुपमध्ये आहेत का याची काळजी किंवा ग्रुप तयार झालेत का याची काळजी घेऊन त्यांचं काम सुरुवात करायचं आहे. आता आणखीन काही मार्गदर्शक तत्वे आणि सूचना पाहूया आपण पटकन, थोडा लांबतोय पण आपण समजून घेऊया.
प्रत्येक शाळेत मुख्याध्यापक व शिक्षक यांनी विद्यार्थी समूह स्थापन करून कार्यान्वित करणे आवश्यक राहील. म्हणजे हे गरजेचंच आहे, आपल्याला मस्ट आहे. शालेय अभ्यासक्रमाशी सुसंगत असे समूहातील उचित उपक्रम निवडावेत आणि उपक्रमांची पुनरावृत्ती टाळावी. तेच तेच उपक्रम होतील याची का होऊ नयेत याची काळजी घ्यावी. समूहासाठी मार्गदर्शिकेत विविध विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार प्रत्येक समूहाची अंमलबजावणी करणे अपेक्षित आहे. तथापि शाळांनी याबाबत गरजेनुसार उचित कार्यवाही करायची आहे. समूहाची निवड करताना काय करायचं आहे बघा, स्थानिक विविधता, त्या त्या गावातलं वैशिष्ट्य, या गरजा शाळेच्या या गोष्टी लक्षात घेऊनच समूह स्थापन करायचा आहे. समूहामध्ये विद्यार्थ्यांची निवड करताना विद्यार्थ्यांची आवड, कौशल्य व व्यक्तिमत्व या गोष्टी लक्षात घेऊनच करायचे. एखाद्या विद्यार्थ्याला जबरदस्तीने एखाद्या ग्रुपमध्ये न ढकलता तो कोणत्या विषयामध्ये चांगला आहे, त्याला कोणत्या विषयाची आवड आहे, कोणता विषय तो चांगल्या पद्धतीने करतो, या गोष्टी पाहूनच तुम्हाला त्याला त्या समूहामध्ये ॲड करायचं आहे. समूहाच्या सुयोग्य कार्यान्वयासाठी आवश्यकतेनुसार मासिक, द्विमासिक, त्रैमासिक, सहामासिक, वार्षिक बैठक घेणे बंधनकारक आहे. म्हणजे या नुसतेच ग्रुप करून सोडून द्यायचं नाही, त्याच्यामध्ये उपक्रम झाले पाहिजे, त्याच्या बैठकी झाल्या पाहिजे, त्याच्या अडीअडचणी दूर झाल्या पाहिजेत, त्यांचं स-, प्रदर्शनसुद्धा झालं पाहिजे. वर्गातील कोणत्याही विद्यार्थ्याला क्षमतेनुसार एकापेक्षा अधिक समूहात सहभागी करून घेता येईल. एखादा हुशार विद्यार्थी आहे, तो मराठीमध्ये पण चांगला आहे, गणितामध्येही चांगला आहे, चित्रकलेत चांगला आहे, क्रीडेमध्ये चांगला आहे, तर अशा प्रत्येक समूहात तो समाविष्ट होईल, त्याला बंधन नाही. पण एखादा विद्यार्थी जर एकाच गोष्टीमध्ये चांगला असेल तर त्याला एकाच समूहामध्ये ठेवा, इतर समूहामध्ये जबरदस्तीनं त्याला ॲड करू नका. पण जे विद्यार्थी अनेक पातळीवर चांगलं काम करतात त्यांना अनेक ग्रुपमध्ये निश्चितच सहभागी करता येईल. समूहाद्वारे आयोजित करायचे उपक्रम निवडण्याची लवचिकताही मुख्याध्यापकांना आहे, त्यासाठी वेगळं काही नियम वगैरे नाहीत. शालेय विषयांशी पूरक अशा अधिकाधिक समूहांची शाळा आणि वर्गस्तरावर स्थापना करावी. वर्गाचा स्तर, वयोगट, समूहाचे उद्देश लक्षात घेऊन वर्ग पातळीवर समूह समूहाची स्थापना करावी व मार्गदर्शक सुलभक म्हणून संबंधित वर्ग शिक्षकाने जबाबदारी पार पाडावी. शाळा वर्गस्तरावर स्थापन केलेल्या समूहाची योग्य समन्वय मुख्याध्यापकांनी करावा, म्हणजे प्रमुख तेच असणार आहेत. मुख्याध्यापकांनी समूह स्थापना व कार्यान्वयनाचा अहवाल गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. बघा, सगळ्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेत कार्यान्वित झालेले सर्व समूह त्याची माहिती ही मा याची सगळा अहवाल हा गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे द्यायचा आहे. मित्रांनो, आणखीन एक तुम्हाला सांगू इच्छितो मी, चौतीस ग्रुप दिलेले आहेत, समूह दिले आहेत, याचा अर्थ चौतीसच्या चौतीस तुमच्या शाळेमध्ये व्हायलाच पाहिजे असं काही नाही. सगळ्या विषयाचे तरी येणारच आहेत, छंदाचे येणार आहेत, क्रीडाचे येणार आहे, स्वच्छता येणार आहे, पण काही असे समूह आहेत जे की तुम्हाला सम-, समजा तुमच्या शाळेमध्ये लागू होत नसतील तर तसा एखादा समूह तुम्ही, तुम्ही स्थापन केला नाही तरी चालेल.
निदान कमीत कमी सगळे विषय, सगळे जे शाळाबाह्य विषय वगैरे आहेत जे गुरु विद्यार्थ्यांच्या संघ सर्वांगीण विकासात मदत करतात तसे काही विषय समूह हे तुम्ही स्थापन करायचे आहेत. सर्व गटशिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांनी विद्यार्थी समूहाचे सतत मार्गदर्शन व पर्यवेक्षण व सरनियंत्रण करायचं आहे. त्याचबरोबर प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षण अधिकारी माध्यमिक यांनी शाळा भेटीदरम्यान विद्यार्थी समूहाचे सुयोग्य सहनियंत्रण करावे. म्हणजे ते पाहणार आहेत जेव्हा शाळा भेट होईल कोणत्याही एका अधिकाऱ्याची, तुमचे समूह कोणते आहेत दाखवा, कोणकोणते समूह केलेले आहेत, त्या समूहाचे विद्यार्थी मला दाखवा, त्या समूहात आतापर्यंत काय काय केलं दाखवा, त्या समूहाचं ते माहिती घेतील, सहनियंत्रण करतील, मार्गदर्शन करतील, एका दुसरी प्रश्नसुद्धा विचारतील की समूहामध्ये तुमचं काम कशा पद्धतीने चालेल. शाळेबाहेरील तज्ज्ञ व्यक्ती समूहाशी जोडण्याचा प्रयत्न करावा. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे विषयाशी अनुरूप एखाद्या समाजातील एखादा व्यक्ती जर असेल चांगला तर त्यालाही तुम्ही त्या समूहात जोडायचं आहे. त्यांना काही बंधन नाही, त्यांनी सारखंच यायला पाहिजे, पण आधेमध्ये त्या समूहासाठी त्यांचं एखादं मार्गदर्शन काम उपयोगी ठरणार आहे. कोणत्याही मार्गदर्शक सुलभक शिक्षकाने दोन तीन वर्षात आपली भूमिका उत्तरोत्तर कमी करून विद्यार्थ्यांना अधिकाधिक कार्यप्रवण करावे. बघा, सुरुवातीला आपण शिक्षकांनी मार्गदर्शक किंवा सुलभक म्हणून काम करायचं आहे समूहासाठी, पण एक दिवस असा येईल की विद्यार्थी इतके पारंगत होतील की आपल्याला नंतर काम करायची सुद्धा गरज लागणार नाही. विद्यार्थीच सगळं काम त्या समूहात चांगल्या पद्धतीने करतील. तर मित्रांनो, ही पंधरा मार्गदर्शक तत्वे होते, ही मी तुम्हाला सांगितलेली आहेत. इथं जिल्हा नोडल अधिकाऱ्यांची यादीसुद्धा या जी आरला जोडलेली आहे. तर मित्रांनो, या पद्धतीनं आता तुमच्या लक्षात आलेलं असेल की सर्व माध्यमिक आणि प्राथमिक शाळेच्या पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा स्तरावर, वर्ग स्तरावर विद्यार्थी समूह STUDENT CLUB आपल्याला पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत स्थापन करायचे आहेत. आणि या दिलेल्या चौतीस समूहापैकी जास्तीत जास्त समूह तुम्हाला आपल्या वर्गामध्ये किंवा शाळेमध्ये स्थापन करायचे आहेत आणि कार्यान्वितसुद्धा करायचे आहेत आणि त्याची माहिती मुख्याध्यापकांच्या मार्फत गट शिक्षणाधिकारी कार्यालयाला सुद्धा कळवायची आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं परिपत्रक आलं होतं म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित पहा, या परिपत्रकाचं वाचन करा आणि आपल्या शाळेमध्ये तुम्हाला हे सगळे ग्रुप स्थापन करायचे आहेत. मी या दोन्ही हे प्रपत्र सॉरी हे शासन निर्णय आणि मार्गदर्शिक मार्गदर्शिका या दोन्हींची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दे देणार आहे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी डायरेक्ट हे टाकणार आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपचीही लिंक तुम्हाला देणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.